एकोणीसशे नव्याण्णव कारगिल युद्धाचा तो थरारक काळ. शत्रूने विश्वासघाताने भारताच्या भूमीत पाय रोवले होते. उंच बर्फाच्छादित डोंगर, विरळ हवा आणि जीवावर बेतणारा थंडीचा कहर. पण भारतीय जवानांचा जोश त्यापेक्षा कितीतरी अधिक होता. भारतीय सैन्य शत्रूला सडेतोड उत्तर देत होते आणि याच रणांगणात होते बुलढाण्याच्या मातीने घडवलेला एक शूरवीर. नाव हवालदार रमेश बाहेकर. भारतीय सेनेमध्ये असलेले रमेश कारगिल युद्धात एका अशा मोहिमेवर होते की जिथे प्रत्येक क्षण मृत्यूशी सामना करीत होता.
प्रत्येक सैनिक आपला नाम, नमक आणि निशान याकरता लढत असतो. बाकी त्याला कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता व आपल्या देशाकरता सर्व सर्व परिवार सोडून आपल्या याच्याकरता, देशाच्या रक्षणाकरता तो सीमेवर असतो. त्यावेळेस त्याच्या मनात कोणत्याही गोष्टीचा विचार नसतो. तेव्हा <clears throat> ज्यावेळेस कारगिल लढाई झाली त्यावेळेस एकच होते की बा आपलं कर्तव्य कर्तव्य आज प्रत्येक ग्रुपचा हा मोठा असतो. कर आज जसं आमचा मराठा ग्रुपचा कर्तव्य मान साहस, आम्ही पहिले कर्तव्य मान साहस हा आमचा मोठा आहे. त्या हिशोबाने लढत असतो. जे आमचं कर्तव्य दिलेलं आहे, ज्याकरता आम्ही भरती झालेलो आहे, जोपर्यंत आमचं तो कार्य हे नाही होत तोपर्यंत आम्ही मागं सरत नसतो. मराठात असं आहे की मारून दहास एक मराठा कडे दहा सैनिकाला मारून एक मराठा मा हे क करत असतो. एवढी मराठा सैनिकामध्ये या पावर आहे. आणि जोही सैनिक मराठा सैनिक आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने हे करत असतो. गोरिल्ला वॉरफेअर टाईप म्हणजे त्यांचे सर्व शिक्षा घेऊन तो त्या याच्यात आपल्या युद्धात उतरलेला असतो.
शत्रूकडून गोळीबाराची तुफान सरबत्ती सुरू होती, पण रमेश यांना फक्त एकच ध्येय होतं, भारताचा तिरंगा त्या शिखरावरती फडकवायचा. त्या भीषण चकमकीत हवालदार रमेश बाहेकर यांनी स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता तब्बल सात दहशतवाद्यांना यमसदनी पाठवलं. त्यांच्या शौर्याने, धाडसाने आणि रणतंत्राने शत्रूची मोर्चेबंदी मोडून काढली.
त्यावेळेस एकच होते की आपला दे देशाला देशाकरता जे काही आपल्याकडून होईल तेवढं आपण शौर्य धैर्य हे दाखवून आपलं कार्य पार पाडणे आणि त्याचे जे जेव्हा त्याचा प्रत्युत्तर देणे. यमसदनी पाठवलं त्यावेळेस तर मी तर स्वतः असा समोर होतो की ते मारो समोर म्हणजे आतंकवादी दिसत होते, बाकी मला दुसरं कोणतंही दिसत नव्हतं. बाकी तेच त्यामध्येच मी योग्य होतो की समोरून जसे फायर आलं तर फायरचा जबाब फायर न देणे आणि त्यांना कशा रीतीमध्ये म्हणजे त्यांना मारणे हाच माझ्याशी दुसरा पर्याय कोणताही नव्हता.
त्यांच्या पराक्रमासाठी त्यांना तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या हस्ते शौर्य पदकाने सन्मानित करण्यात आलं.
त्यावेळेस परिस्थिती अशी होती की मी आर आर हॉस्पिटलला ॲडमिट होतो. माझे ऑपरेशन पूर्ण झालेले होते. त्या स्थितीमध्ये मला तिथून आर्मी आर्मी हेडक्वार्टरमधून हे लेटर आलं आणि राष्ट्रपती महोदयांनी बोलवलं. तिथे गेलो मी आणि माझा तिथं हे अलंकार सम समारोह पार पडला. त्यावेळेस मी अभिमानानं माझ्या घरच्यांचं आणि माझ्या परिवाराचं सगळ्यांचं मनोबल हे उंच होतं. एका साईडला घरच्यांच्या डोळ्यामध्ये अश्रूही होते की मला कॅज्युअलिटी असल्यामुळं की म मूर्तीच्या मुखातून बाहेर पडलेलं होते आणि एका याच्यामध्ये आनंद अश्रूसुद्धा होते माझ्या फॅमिलीची. अशी अशी अवस्था होती, कारण माझी जवळपास एक साईड चेहऱ्याची पूर्ण बाजू ही हे गेलेली होती.
गम की आँच आने नहीं दूं, तुझ पे कोई गम की आँच आने नहीं दूं। कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू, कुर्बान मेरी जान तुझ पे शाद रहे तू।
हवालदार रमेश बाहेकर हे फक्त एक नाव नाही, ते आहे शौर्याचं प्रतीक आणि त्यागाचं उदाहरण.